उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. ते सात तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. सव्वीसला मतदान आहे. आम्ही तुम्ही दहा वर्षापासून अनेकांच्या माध्यमाने आणि उद्धव साहेबांना, आदरणीय पक्षप्रमुखांना त्याची कल्पना आहे की दहा वर्षापासून शुभांगी फक्त शिक्षकांसाठीच काम करत आहे, म्हणून उद्धव साहेब नक्कीच आपलाच विचार करतील. आणि उद्धव साहेबांनी त्याप्रमाणे आठ दिवस आधीही माझी मीटिंग घ्यायला लावली होती. सगळं काय काय कसं कसं आपण या मतदारसंघात जिंकू शकतो, निवडू शकतो याच्या संदर्भात उद्धव साहेबांनी स्वतः मीटिंग करून घेऊन माझं सगळं ऐकण्यासाठी अनेक आपले ज्येष्ठ नेत्यांना सांगितलं होतं, त्याप्रमाणे मीटिंग पण झाली आहे.
एकीकडे तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक आहात, दुसरीकडे गुळवेंचं नाव पुढे येतंय, तर काय म्हणाल ते ऐनवेळेस तिकीट घोटाळा?
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्यावर माझी पूर्ण खात्री आणि विश्वास आहे. उद्धव साहेब नेहमी काम करणाऱ्यांना संधी देत आलेले आहेत आणि उद्धव साहेब नक्कीच आपलाच विचार करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
गेल्या पदवीधरच्या निवडणुकीत तुम्हाला साधारण एकोणपन्नास हजार मतं मिळाली होती. असं असताना आता पुन्हा एकदा नगर जिल्ह्यातून एक काही नावं समोर आली जे तुमच्या विरोधात असणार आहेत, तर या सगळ्या मिळून कसं आव्हान असणार आणि काय?
तुम्ही बघितलेलं आहे, एक म्हणतात कारखाना वाचवायचा, एक म्हणतात अनेक गोष्टी आमच्या आम्हाला आमदारकीसाठी जागा नाही, कुठे आमदारकी मिळेल याच्या सगळे जण याच्यासाठी लढतायत म्हणून. आणि आपण फक्त आपण दहा वर्षापासून एज्युकेशन ऑफिसरचं पद सोडून आपण शिक्षकांसाठी लढत आहोत. माझा विना अनुदानित शिक्षक फक्त मिटिंगा आणि आशांकडे बघतोय, म्हणून तो प्रश्न शंभर टक्के अनुदानासाठी महत्वाचा आहे, पेन्शनचा महत्व महत्वाचा आहे. म्हणून शिक्षक, मी स्वतः शिक्षिका आहे, म्हणून शिक्षक हा शिक्षकालाच मतदान करतील. कितीही आमिष आमिष आले तरी शिक्षक या वेळेला तरी भुलणार नाही.
गेले अनेक वर्ष तुम्ही शिक्षकांसाठी काम करताय आणि आता जर शिवसेनेने या ठिकाणी जर उमेदवारी नाही दिली तर बंडखोरी का काय नाही?
बंडखोरीचा विषयच उरत नाही, कारण की आदरणीय पक्षप्रमुख आपलाच विचार करतील. सात तारीख शेवटची मुदत आहे, पक्षप्रमुख आपलाच विचार करतील आणि पक्षप्रमुखांनी त्याप्रमाणे पावलंही उचललेले आहेत. मिटिंगा पण माझ्या माझ्या माझ्याशी घ्यायला लावल्या आहेत, माझ्या मुलाखती झालेल्या आहेत, म्हणून पक्षप्रमुख नक्कीच शुभांगीताईचा विचार करतील. आणि बंडखोरीचा हा विषय नाही, हा शिक्षकाची मतदारसंघ आहे, म्हणून आपण शिक्षकांशी चर्चा करत आहोत आणि शिक्षक म्हणत आहेत की शिक मला न माहिती आपल्या शिक्षकांनी एका शिक्षकाने जाऊन उमेदवारी अर्जही घेऊन ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मी नव्हती, फक्त माझं नाव घेऊन उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. म्हणजे हे शिक्षकांची निवडणूक आहे, शिक्षक ठरवतील आणि उद्धव साहेब नक्कीच आपला विचार करतील.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.